अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगली लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस नेते कार्यकर्ते आक्रमक झालेत. एकीकडे दिल्लीत वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची मागणी करण्यात येते, तर दुसरीकडे टीका टिप्पणी सुरू झाली. शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी महाविकास आघाडीच्या सर्व नेते कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काम करण्याचं आवाहन केलं. मात्र दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी शिवसेनेने आघाडीचा धर्म पाळावा आणि सांगलीच्या जागेबाबत फेरविचार करावा अशी प्रतिक्रिया दिली आहे. समाज माध्यमांच्या वर मात्र काँग्रेसचे समर्थक आक्रमकपणे आपली भूमिका मांडतायत. एका व्यंगचित्रकाराने सांगलीत मशाल नाही फक्त विशाल टॅगलाईनच व्यंगचित्र रेखाटलंय. फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअपवर असे व्यंगचित्र मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. तर दुसरीकडे समाज माध्यमांच्या वर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्याकडून शंभर खोके सांगलीचा कार्यक्रम ओके असा मेसेज मोठ्या प्रमाणात शेअर केला जातोय.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.